श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये आपण कोणत्या दिवशी कोणता रंग घालायचा आहे, नवरात्रीचे नऊ दिवसाचे रंग कोणते याची माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम मला तुम्हा सर्वांना हे सांगायचे आहे की नवरात्रीतले नऊ दिवस जे असतात ते पूर्ण आनंदाने सुखासमाधानाने घालवायसाठी नवरात्रीला आपली देवी आई कशावर आली आणि देवी आईचे जेवढे आवडते रंग असतात या विश्वामध्ये जेवढे रंग पसरलेले आहेत ते सर्व रंग आलटून पलटून आपल्याला घालून देवी आईच्या समोर शुद्ध अंतःकरणाने जायचे असते. म्हणून हे नऊ रंग नऊ दिवस आपण नवरात्रीला घालत असतो. पण याचा अर्थ असा नव्हे की आपण नऊ रंग घालायचे मग काहीही घालावं आणि देवीच्या समोर जावं आणि काहीही करावं, तर या सर्व गोष्टी अतिशय चुकीच्या असतात. म्हणून नवरात्रीमध्ये हे नऊ रंग तुम्हाला घालायचे असल्यास आवर्जून घाला, पण हे रंग घालताना आवर्जून अंगभर कपडे घाला, उगाचच अंगप्रदर्शन करत फिरू नका, जेणेकरून देवी आईचा आपल्यावर कोप होईल. काही चुकले असल्यास क्षमा करा. नवरात्रीमध्ये देवी आई आपल्या घरात आलेली असते, त्यामुळे चुकूनही अशा गोष्टी आपल्या हातून व्हायला नको, ज्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीचा मान तर जाईलच, शिवाय देवी आईचा सुद्धा अपमान होईल. आवर्जून घाला आणि आपला हिंदू संस्कृतीचा मान ठेवूनच घाला. नवरात्रीचा पहिला दिवस येतोय तो तीन ऑक्टोबरला. तीन ऑक्टोबरला पिवळा रंग आहे. त्याचप्रमाणे दुसरा दिवस येत आहे तो चार ऑक्टोबरला. चार ऑक्टोबरला हिरवा रंग आहे. तिसरा दिवस येत आहे तो पाच ऑक्टोबरला. पाच ऑक्टोबरला राखाडी रंग आहे. चौथा दिवस आहे तो सहा ऑक्टोबरला, तेव्हा नारंगी रंग आहे. पाचवा दिवस येतो सात ऑक्टोबरला, तेव्हा पांढरा रंग आहे. सहावा दिवस येतो आठ ऑक्टोबरला, तेव्हा लाल रंग आहे. सातवा दिवस येतो नऊ ऑक्टोबरला, तेव्हा निळा रंग आहे. आठवा दिवस येतो दहा ऑक्टोबरला, तेव्हा गुलाबी रंग आहे. आणि नववा दिवस येतो तो अकरा ऑक्टोबरला, तेव्हा जांभळा रंग आहे. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचे रंग कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.